महाराष्ट्रातल्या अनेक भागात थंडीची लाट आहे. मात्र पुढचे 10 दिवसामध्ये तापमानात काहीशी वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. 29 डिसेंबरपासून थंडीचा कडाका पुन्हा वाढून वर्षाअखेरीस पुन्हा थंडीचा कडाका वाढेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. मुंबईकर सध्या दुपारच्या उन्हामुळे हैराण झालेत. मागच्या 2-3 दिवसांपासून पहाटे कडाक्याची थंडी, दुपारी उन्हाचा सामना करावा लागतोय. सांताक्रूझमध्ये 34.6 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. कडाक्याच्या थंडीनं लातूर जिल्हा गारठलाय. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील औरा शहाजनाचे तापमान 6 अंशांवर पोहोचले आणि दिवसभर वातावरण थंड राहते, त्यामुळे थंडीमुळे नागरिक बेजार होताना दिसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये थंडीचा कडाका वाढत चाललाय. कोल्हापूर जिल्ह्याचं तापमान 15वरून 12 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय आणि गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या तापमानात मोठ्या प्रमाणात घट होतीये. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा देखील थंडीनं गारठलाय. पंढरपूरच्या माळशिरस तालुक्यात शेतकऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं.
तसं मीच ते सांगतो
निमगाव इथं केशर आंबा उत्पादकांसाठी कार्यशाळा घेण्यात आली.
आपण सुरुवातीला घेऊया.
यामध्ये या काळात आंब्याची काळजी, व्यवस्थापन यावर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं.
तुम्ही मला एक सांगा, तुमच्याकडे नवीन बागा लावा तिथं
नंदुरबार जिल्ह्यामध्ये भरडधान्य खरेदीसाठी ऑनलाईन पोर्टलची सुविधा उपलब्ध झाली आहे. रब्बी हंगामामध्ये केंद्र शासनानं निश्चित केलेल्या हमीभावानं भरडधान्य खरेदीसाठी पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. 31 डिसेंबरपर्यंत नोंदणी करण्यात येणार आहे. रायगडच्या माणगावमध्ये सैनिक विश्रामगृहाची दुरवस्था झाली आहे. इमारतीच्या भिंती ढासळल्यात, विश्रामगृहाला झाडाझुडपांनी विळखा घातलाय आणि याची 5 वर्षांपूर्वी तात्पुरती डागडुजी करण्यात आली होती. दरम्यान माजी सैनिक संघटनेकडून नवीन इमारतीची मागणी करण्यात आली होती, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. नंदुरबारमध्ये वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे शेतकरी आक्रमक झालेत. वीज वितरण कंपनीच्या जाचाला कंटाळून शेतकऱ्यांनी सार्वजनिक आत्महत्या करण्याचा इशारा दिलाय. विजेअभावी पिकांना पाणी देण्यात शेतकऱ्यांना मोठ्या अडचणी होत आहेत.
5ला जर आली तर 4 तासामध्ये 12 वाजे.
सोनं आयातीमध्ये वर्षभरात तब्बल 331% वाढ झाली आहे. नोव्हेंबरमध्ये आरबीआयनं विक्रमी सोने खरेदी केल्यामुळे सर्वाधिक साठा असणाऱ्या 10 देशांच्या यादीमध्ये भारताचा समावेश करण्यात आलाय. सर्वाधिक सोन्याच्या साठ्यामध्ये आजही अमेरिका पहिल्या स्थानावर आहे. यंदाच्या उत्तम मान्सूनमुळे भारताचा तांदळाचा साठा हा उच्चांकी पातळीवर पोहोचला. यंदा गव्हाचं क्षेत्र सुद्धा वाढलंय. साठा वाढल्यामुळे यंदा भारतातून तांदूळ निर्यात वाढू शकते आणि त्यातून तांदळाचे आंतरराष्ट्रीय भाव नियंत्रणात राहण्यास मदत होईल. राज्यात यंदा गव्हाचं उत्पादन वाढणार आहे. यंदा गव्हाचं क्षेत्र वाढल्यामुळे उत्पादन सुद्धा वाढणार आहे. यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत गव्हाचा पेरा वाढलाय. 493 लाख हेक्टरवर रब्बीच्या पेरण्या झाल्या. यामध्ये 239 हेक्टरवर गव्हाची पेरणी झाली. बाजारपेठेत संत्रा सध्या भाव खाते. संत्र्याच्या दरानं 100 गाठली आहे. किरकोळ बाजारात संत्रा 100 रुपये किलोनं विकले जाते आणि संत्र्याच्या मागणीमध्ये आणखी वाढ होण्याचा अंदाज व्यापाऱ्यांनी वर्तवला.
केडीएमसीच्या नागरी सुविधा केंद्रामध्ये नागरिकांची गैरसोय होतीये. केंद्रामध्ये अनेक वेळा नागरिकांना ताटकळत उभं राहावं लागतं आणि विविध कामांसाठी दाखले मिळवण्यासाठी फॉर्म मिळत नाहीयेत, त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. दरम्यान यासाठी महापालिकेनं वितरण काउंटर सुरू करावं अशी मागणी नागरिक करतात. पुण्यामध्ये पुस्तक महोत्सवाला नागरिकांनी उत्तम प्रतिसाद दिला. 4 दिवसामध्ये 3 लाखांपेक्षा अधिक नागरिकांनी पुस्तक महोत्सवाला भेट दिली आहे. तब्बल 5 लाख पुस्तकं नागरिकांनी खरेदी केली आहेत. सर्व पुस्तकांच्या खरेदीवर 10% सवलत देण्यात आली. केडीएमसी विद्युत विभागाच्या ऊर्जा संवर्धन सप्ताह सुरू आहे आणि यामध्ये नागरिकांना ऊर्जा बचत बाबत जनजागृती केली जाते. महापालिकेच्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांच्या पुढाकारानं ऊर्जा संवर्धन सप्ताहाला सुरुवात झाली. नंदुरबारच्या सारंगखेड्यामध्ये चेतक फेस्टिवलमध्ये केस किंग घोडा हा चर्चेत आहे आणि केस किंग या घोड्याची किंमत ही 33 लाख रुपये इतकी ठेवण्यात आली आहे. केस किंग या घोडा मारवाड जातीचा आहे. दररोज 7,500 रुपये या घोड्यावर खर्च केला जातो, त्यामुळे हा घोडा चांगला चर्चेत आहे. गोंदियाच्या कामठा गावातल्या लहरी आश्रमात संत श्री जयरामदास उर्फ लहरी बाबांचा 102वा जयंती उत्साह सोहळा पार पडला. यावेळी हजारो लोकांच्या उपस्थितीत 21,000 दिवे लावून पूजा करण्यात आली. संभाजीनगरच्या शासकीय वैद्यकीय घाटी रुग्णालयातल्या परिचारकांनी काम बंद आंदोलन केलं. नोव्हेंबरचं वेतन परिचारकांना अजूनही मिळालेलं नाही, त्यामुळे हे आंदोलन करण्यात येत आहे.
जर काम नाही तर दाम नाही.
धाराशिवमध्ये ग्राहकांना खरेदीवर सूट न दिल्यानं कापड दुकानदाराला 10,000चा दंड हा तक्रार निवारण कोर्टानं ठोठावलाय. खरेदीच्या बिलावर सूट न दिल्यानं ग्राहक तक्रार निवारण कोर्टाकडे कापड दुकानदाराची तक्रार दाखल करण्यात आलेली. धुळ्यामध्ये सांगवी परिसरात पैशाचा पाऊस पाडल्याचं आमिष दाखवत मध्य प्रदेशातल्या खांडवा इथल्या तिघांची लूट करण्यात आली. या घटनेत गोळीबार सुद्धा झाला होता. या प्रकरणात पोलिसांनी जादूटोणा अधिनियम 2013 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलीस स्वतःच या गुन्ह्यामध्ये फिर्यादी झाले. सांगलीच्या अंकली परिसरात कारला भीषण आग लागली. या आगीमध्ये कार जळून खाक झाली. दरम्यान या घटनेमुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली, पण अग्निशमन दलानं वेळीच आगीवर नियंत्रण मिळवलं. सिन्नरमध्ये 2 एकर ऊस जळून खाक झाला. शहा या गावामध्ये ही घटना घडली. संपूर्ण ऊस जळाल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. संभाजीनगरच्या पैठणमध्ये शेतात खेळण्यासाठी गेलेल्या 2 भावांचा विहिरीत पडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत दोघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं असता डॉक्टरांनी दोघांना मृत घोषित केलं.
रत्नागिरीमध्ये गॅस गळती झाल्याची चर्चा आहे. सीएनजी गॅस पुरवठा करणाऱ्या कंपनीची पाईपलाईन लीक झाल्यामुळे परिसरात गॅस पसरल्याचं बोललं जात आहे. अग्निशमन दल आणि पोलिसांनी याची दखल घेतली. नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन पोलिसांनी केलं. जळगावमध्ये पैसे तिप्पट करून देण्याचा आमिष दाखवून ग्रामसेवकाची 16 लाखांची फसवणूक केली. या गुन्ह्यामध्ये 3 पोलिसांचा सहभाग होता. दरम्यान या घटनेमुळे पोलीस दलात खळबळ उडाली. या प्रकरणात 5 संशयितांना पोलिसांनी अटक केली. लोणावळ्यामध्ये दुचाकीवरून आलेल्या दोघांनी महिलेच्या गळ्यातलं मंगळसूत्र चोरून नेलं. शहरातल्या बोपदेव रोड परिसरामध्ये ही घटना घडली आहे आणि त्यामुळे या घटनेनं महिला भयभीत झाल्यात. पोलिसांची गस्त वाढवण्याची स्थानिकांनी मागणी केली आहे. क्रिकेटपटू पृथ्वी शॉला 2024-25 साठीच्या मुंबई संघातून डच्चू देण्यात आलाय. त्यानंतर पृथ्वी शॉनं सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केल्या. देवा मला सांग, मला अजून काय पाहावं लागणार आहे, अशी पृथ्वीनं इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवत निराशा व्यक्त केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार not reachable असल्याच्या चर्चा आहेत आणि राज्यपालांच्या चहापान कार्यक्रमाला अजित पवारांनी दांडी मारली. चहापान कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे मात्र उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांच्या नॉट रिचेबलवर प्रतिक्रिया दिली आहे. अर्थ खातं मिळत नसल्यानं अजित पवार नाराज होऊन not reachable झालेत का, असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केला. विरोधी पक्षनेतेपदासाठी महाविकास आघाडीकडून हालचाली सुरू झाल्यात. अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये काही काळ चर्चा झाल्याची माहिती आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरेंनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट घेतली. विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये त्यांची भेट झाली. आमदार असेल, खासदार असेल, प्रत्येक जण मुख्यमंत्र्यांना भेटत असतात आणि अशीच भेट त्यांनी घेतली असेल, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवर दिली. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांची भेट घेतली, त्यामध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, अशी प्रतिक्रिया परिणय फुके यांनी दिली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते, असंही फुके म्हणाले. शिवसेना नेत्या मनीषा कायंदेंची विधान परिषद मुख्य प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. कायंदे शिवसेना पक्षाच्या विधान परिषद मुख्य प्रतोद असणार आहेत. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार निवडून आलंय आणि त्यांनी राज्याच्या हिताचे निर्णय घ्यावेत, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. तसंच ईव्हीएमबाबत आमचा लढा जनतेच्या माध्यमातून सुरू राहील, असंही ठाकरे म्हणाले. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा केली आहे. केंद्र सरकारला स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न पुरस्कार देण्यास काय अडचण आहे, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला.
का देत नाहीये? द्या ना त्यांना भारत.
विरोधी पक्षनेतेपदाबाबत विरोधकांकडून अद्याप कुठलाही प्रस्ताव प्राप्त झालेला नाही, अशी प्रतिक्रिया विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली. याबाबत नियमानुसार कारवाई करू, असंही नार्वेकर म्हणाले.
सरकार येऊन 48 दिवस उलटले, मात्र अजूनही महायुती सरकारचं खातेवाटप झालं नाही अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केली. तर राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्यानं गृह खात्याची धुरा कोणाकडे असणार हे समजणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. छगन भुजबळ नाराज आहेत आणि त्यांनी याबाबत आमच्याकडे खंत व्यक्त केली असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते नरहरी झिरवाळ यांनी केलंय. तर वरिष्ठ नेते यावर तोडगा काढतील असं झिरवाळ म्हणाले. पुण्यामध्ये अजित पवारांविरोधात भुजबळ समर्थकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. छगन भुजबळांच्या समर्थनासाठी पुण्यामध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शनं केली. मंत्रिमंडळात भुजबळांना स्थान न दिल्याच्या निषेधार्थ आंदोलन झालं. अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी झाली. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानासमोर ओबीसी समाजानं आंदोलन केलं. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजानं आपला रोष व्यक्त केला. महायुती सरकारचा निषेध नोंदवला. भुजबळांचे समर्थक ओबीसी समाजानं राज्यभरात आंदोलन केलं. शिवरायांच्या जन्मभूमीला मंत्रिमंडळात स्थान द्या अशी मागणी जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनावणे यांनी केली आहे. स्वराज्याची सुरुवात शिवनेरीमधून होते, त्यामुळे आपल्यावर मंत्रिपद मागण्याची वेळ येऊ नये असंही शरद सोनावणे यांनी म्हटलं. छगन भुजबळांपाठोपाठ आमदार प्रकाश सोळंके सुद्धा नाराज आहेत आणि बीड जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी सोळंके इच्छुक होते, पण संधी न मिळाल्यानं पक्षावर नाराज आहेत. नागपूर हिवाळी अधिवेशनाचं कामकाज सोडून सोळंके मतदारसंघात परतले.